धनकवडी पुणे. 4ला अश्विनी संदीप चव्हाण फौजी नेर. 5ला जोगेश्वरी प्रसन्न महाकाल देवयानी सनी बापू तावरे. 6ला आयुष अमीर पटेल फौजी ग्रुप वाघेरी. 7ला सिद्धिनाथ प्रसन्न काटकरवाडी. 8ला विघ्नेश सागर मांडे.
सुटला.
45 बोलतो या मैदानासाठी 45 मध्ये लढत चालू आहे.
कोण होणार सीमेला पात्र? 45 बोलतोय. कशी लढत आहे? कोण कोणाला कमी नाही, कोण बाजी मारणार? सुंदर अशी पलीकडे गाडी बोलतोय, अतिशय सुंदर. 4x4 गाडी आहे.
गाडीवर लक्ष द्या, मागणं आलेल्या गाडीवर लक्ष द्या हो.
गाडी बघा.
या ठिकाणी संदीपभाई माळी भोपण यांचा छोटा राणा आणि विदर्भ एक्सप्रेस बाब्याची सुंदर गाडी आणली विठ्ठल नानानी. त्याबद्दल नानांना या ठिकाणी संदीपभाई माळी यांच्याकडून या ठिकाणी 2000चा इनाम आहे आणि समाधानकर्त्यांना 1000चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गट क्रमांक 44 चा निकाल. गट क्रमांक 44 चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न बळीरामप्पा शेळके, वडगाव बुद्रुक, पुणे ब या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचा आणि चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे हो.